रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी परवाच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून वाघ्या कुत्र्याचं स्मारक हटवण्याविषयी मागणी केली. त्यांच्या त्या पत्रामध्ये त्यांनी हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक अनैतिहासिक असून त्यांनी सरकारला ते स्मारक हटवण्याविषयी अल्टिमेटम सुद्धा दिलं. हा वाघ्या कुत्रा नेमका काय किस्सा आहे, या वाघ्या कुत्र्याचं नेमकं इतिहासामध्ये स्थान काय, या वाघ्या कुत्र्याच्या इतिहासाची पार्श्वभूमी काय, याविषयी आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इसवी सन 1818 कर्नल प्रॉथरने रायगड किल्ल्यावर हल्ला केला. रायगड किल्ल्याची नासधूस केली, तोफगोळ्यांचा मारा करून त्यांनी किल्ला विध्वंस केला. त्याच्यानंतर जवळजवळ 60 ते 70 वर्ष हा किल्ला दुर्लक्षित झालेला होता. त्याच्यानंतर या किल्ल्यांवर महाराष्ट्रातल्या काही समाजसुधारकांचा किंवा इंग्रजांचा वावर वाढला. त्यातच आले किल्ल्यावर सर रिचर्ड टेम्पल. या रिचर्ड टेम्पलने या रायगड किल्ल्याची पाहणी केली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भंगलेल्या समाधीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं आणि मुंबई येथे बसलेल्या सिंक्लेअर नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याने दर साल 5 रुपये या समाधीच्या खर्चासाठी लावून दिले. त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांनी या रायगड किल्ल्यावर शिवोत्सव सुरू केला, म्हणजे शिवजन्मोत्सव सुरू केला आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली श्री शिवाजी फंड नामक एका संस्थेची, एका संघटनेची पायाभरणी झाली. इसवी सन 1896 रोजी त्यांनी ही संघटना किंवा ही संस्था रायगड किल्ल्यावर असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, शिवाजी महाराजांची समाधी जीर्णोद्धारित करण्यासाठी स्थापन केली. या शिवाजी स्मारक फंडमध्ये या श्री शिवाजी फंडमध्ये जवळजवळ त्यावेळेस 16,000 रुपये जमा करण्यात आले आणि ही रक्कम ज्या बँकेमध्ये ठेवली होती ती डेक्कन बँक नंतर दिवाळखोरीमध्ये निघाली आणि हा सगळा पैसा बुडून गेला. आता या श्री शिवाजी फंडकडे कुठल्याही पद्धतीचा पैसा उरला नाही. 1920 साली लोकमान्य टिळकांचं दुर्दैवी देहावसान झालं. त्याच्यानंतर या फंडाचं अध्यक्षपद आलं नानासाहेब देशमुखांकडे. त्यांनी सरकार दरबारी सातत्यानं पाठपुरावा करत 4 वर्षानंतर त्यांना रायगडावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी परवानगी मिळाली. एक कंत्राट तयार करण्यात आलं आणि फेब्रुवारी 1925 रोजी ते कंत्राट बाबासाहेब सुळे नावाच्या एका कंत्राटदाराकडे गेले, एका कॉन्ट्रॅक्टरकडे ते कंत्राट गेलं आणि ऑक्टोबर 1925 पासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराला सुरुवात झाली. या बाबासाहेब सुळेंनी समाधी जीर्णोद्धार करत असताना एक एक चिरा, त्या अष्टकोनी समाधीचा एक एक चिरा व्यवस्थितपणे बाजूला काढायला सुरुवात केली आणि काही अंतर खाली गेल्यावर एका समतल जमिनीला त्यांची पहार अडू लागली. म्हणून बाबासाहेब सुळे स्वतःहून त्या ठिकाणी गेले. त्यांनी व्यवस्थितपणे तिथले दगड माती बाजूला केली आणि त्यांना खाली अतिशय सुरक्षित अवस्थेमध्ये एका जस्ताच्या पेटीमध्ये ठेवलेली छत्रपती शिवाजी महाराजांची रक्षा आढळली. त्यांनी काळजीपूर्वक ती रक्षा तिथं ठेवली, त्याचं पूजन केलं आणि नंतर त्यावरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं जीर्णोद्धार करण्याचं काम सुरू झालं. ज्या वेळेस या बाबासाहेब सुळेंना तिथं रक्षा सापडली होती त्याच वेळेस त्यांना तिथं एका प्राण्याची कवटी आणि काही हाडंसुद्धा सापडली होती.
त्या रक्षेपासून ती हाडं आणि कवटी वेगळी करत त्याची तपासणी करण्यासाठी श्री शिवाजी फंडने ती सगळी हाडं आणि कवट्या या कलकत्ता येथे असणाऱ्या झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला त्या हाडांची तपासणी करण्यासाठी पाठवून दिली. तिकडून तो रिपोर्ट 1925-1926 साली महाराष्ट्रामध्ये एका पत्राद्वारे आला. पूर्ण रिपोर्ट आला नाही. त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं हे सगळं काही महाराष्ट्रामध्ये पत्राद्वारे के.एन. दीक्षित नावाच्या एका अभ्यासकाने लिहून पाठवलं होतं. महाराष्ट्रामध्ये इतिहास अभ्यासक म्हणून नावाजले जाणारे त्यावेळेसचे न. ची. केळकर यांच्याकडे ते पत्र येऊन पोहोचलं. त्याच्यामध्ये या हाडांची तपासणी केली आणि त्याचा रिपोर्ट नेमका काय आला होता याच्याविषयीचा उल्लेख होता. आणि त्या डायरेक्टरने असं सांगितलं होतं की ती जी हाडं सापडलेली आहे ती हाडं ही कुठल्याही इतर प्राण्याची नसून ती सस्तन प्राण्याचीच आहेत, पण ती तर कुठल्याही प्राण्याची नसून ती उदमांजराची हाडं आहे. मांजर कुळातीलच एक प्राणी आणि उदमांजराची ती हाडं अशा पद्धतीचा उल्लेख त्या पत्रामध्ये करण्यात आलेला होता. त्यानंतर त्यांनी केळकर यांना विचारलं होतं की आम्ही जो रिपोर्ट तयार केला आहे त्याचं नेमकं काय करायचं, आम्ही तो तुम्हाला पाठवून देऊ का? त्याच्या केळकरांनी तो रिपोर्ट सध्या तरी तुमच्याकडेच ठेवा अशा पद्धतीचा निरोप झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या डायरेक्टरना पाठवला होता. या बाबासाहेब कुळे जे कॉन्ट्रॅक्टर होते, या बाबासाहेब सुळेंचं पैसे देणं या श्री शिवाजी फंडासमोर सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. कारण या समाधी जीर्णोद्धाराचा जो खर्च आला होता तत्कालीन खर्च जवळजवळ 19,000 रुपये होता. पण एवढे पैसे या श्री शिवाजी फंडकडे नव्हते, कारण त्याच्या आधी ते डेक्कन बँक जिथेही त्यांनी 16,000 रुपयाची रक्कम जमा करून ठेवलेली होती, डेक्कन बँक बुडाली. 5,000 रुपये मुंबई सरकारनं देण्याचं कबूल केलं होतं. 2,000 रुपये तत्कालीन पुरातत्व खात्याकडून घेण्याचं या श्री शिवाजी फंडने प्रयत्न सुरू केले. पण उर्वरित जी सगळ्यात मोठी रक्कम होती 12,000ची रक्कम, त्याची सोय नक्की कशी लावायची हा त्यांच्यासमोर प्रश्न होता. आणि इथूनच सुरू होतो वाघ्याच्या या दंतकथेचा किस्सा. आपण जर इतिहासामध्ये बघितलं तर इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी लिहिण्यात आलेली विश्वसनीय साधनांमध्ये शिवभारताचा अव्वल क्रमांक लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने मी या ग्रंथाची रचना केली असं शिवभारतकार परमानंद आपल्याला सांगतो. भलेही हे शिवभारत अर्धवट आहे, याची 31 ते 32च अध्याय आपल्याकडे आज उपलब्ध आहे आणि शाहिस्तेखानाच्या स्वारीपर्यंत म्हणजे इसवी सन 1661 पर्यंतच हे शिवभारत आज आपल्याला वाचायला मिळतं. या शिवभारताच्या जे काही शेवटचा अध्याय आज आपल्याला उपलब्ध आहे त्याच्या 19 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालेलं आहे. त्याच्यामुळे या वाघ्या कुत्र्याविषयी किंवा कुठल्याही कुत्र्याविषयीचं लिखाण या शिवभारतामध्ये आपल्याला आढळून येत नाही. त्यामुळे आपण शिवभारत बाजूला ठेवू. त्याच्यानंतर येते सभासद बखर. सभासद बखर जी छत्रपती राजाराम महाराजांच्या आज्ञेने रचण्यात आलेली. इतिहास अभ्यासकांनी यालाही प्राथमिक दर्जाच्या पुराव्याचं स्वरूप दिलेलं आहे किंवा त्याला मान्यता दिलेली. या सभासद बखरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराजांविषयी सुद्धा लिखाण केलेलं आपल्याला वाचायला मिळतं. या सभासद बखरीमध्ये सुद्धा कुठेही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही एका कुत्र्याचा उल्लेख केलेला आढळत नाही. कुठल्याही पर्शियन डॉक्युमेंटमध्ये, मुघलांच्या कागदपत्रात, आदिलशाहीच्या कागदपत्रामध्ये, इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांच्यापैकी कुठल्याही कागदपत्रामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांकडे कुत्रा होता, त्याचं नाव वाघ्या होतं, या शिवाजी महाराजांना कुत्रे पाळण्याची आवड होती याच्याविषयी काहीही उल्लेख वाचायला मिळत नाही.
ही डच लोकं ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना 1676 1677ला भेटलेली आहेत त्यावेळेस या डच लोकांनी लिहून ठेवलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आमचा आदरातिथ्य कॉफीने करायचे. हीच डच लोकं छत्रपती शिवाजी महाराजांना भेटली त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये निरोपाची वेढ देण्यासाठीचा जो डबा आहे तो डबा सोन्याचा आहे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची माणिकं, रत्न आणि पाचू लावलेत, अशा प्रकारचं वर्णन त्यांनी करून ठेवलं. या इंग्रज लोकांनी, या पोर्तुगीज लोकांनी, या फ्रेंच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रंगाविषयी, रूपरेषेविषयी, त्यांच्या शरीरयष्टीविषयी, त्यांच्या कपड्यांविषयी, त्यांच्या शस्त्रांविषयी, त्यांच्या दरबाराविषयी, सिंहासनाविषयी, दरबारातल्या व्यक्तींविषयी, दरबारातल्या विशेष गोष्टींविषयी प्रचंड लिखाण करून ठेवलेलं आहे. दरबार रीतिरिवाजांविषयी सुद्धा आपल्याला वाचायला मिळतं. पण यांनी एवढ्या सगळ्या भौतिक गोष्टींचं वर्णन करत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातल्या मुसद्यांचं वर्णन करत असताना, छत्रपती शिवाजी महाराज हे युद्धभूमीमध्ये असताना आपल्यासोबत दौत बाळगायचे, ते आपल्या हातावर नकाशे तयार करून घ्यायचे, अशा प्रकारच्या मायन्यूट मायन्यूट डिटेल देत असताना कुठंही एकाही कुत्र्याचा कसल्याही प्रकारे जाणून बुजून किंवा अजाणतेपणे उल्लेख केलेला आपल्याला आढळत नाही. मग या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नेमका इतिहासामध्ये येतो कुठून? तर त्याची सुरुवात झाली आहे 1905 साली. 1905 साली ची ग गोगटे नावाच्या इतिहास अभ्यासकांनी महाराष्ट्र देशातील किल्ले नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी एक प्रसंग वर्णला. त्या प्रसंगामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं दुर्दैवी निधन झालं त्यावेळेस त्यांना पालखीमधून घेऊन जाण्यात येत होतं आणि ज्यावेळेस त्यांची पालखी त्यांच्या देहावसान झाल्यानंतर, त्यांच्या देहाला अग्नी दिल्यानंतर रिकामी परत जात होती, ते त्यांच्या इमानदार कुत्र्याने पाहिलं आणि पळत जाऊन त्यानं शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली आणि त्यानं आपले प्राण अर्पले. हा उल्लेख येतो 1905 साली. आणि याच्यानंतर 10 वर्षानंतर राम गणेश गडकरी यांनी एक नाटक लिहिलं. त्या नाटकाचं नाव होतं राजसन्यास. राजसन्यास नाटकाविषयी मला वेगळं काही सांगायची गरज नाही. छत्रपती संभाजी महाराजांविषयी ज्या नाटकामध्ये बदनामीकारक लिखाण आलेलं आहे त्या नाटकाची निर्मिती या राम गणेश गडकरी यांनी केली. त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर समर्था घरीचे श्वान अशा पद्धतीचा उल्लेख या वाघ्या कुत्र्याचा केला. आणि हा वाघ्या कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेला भडाग्नी दिल्यानंतर चितेमध्ये त्यांना उडी घेतली आणि स्वतःचे प्राण अर्पिले. यानं आपली निष्ठा आबासाहेबांसमोर व्यक्त केली, आबासाहेबांजवळ आपली असणारी निष्ठा त्यानं व्यक्त केली, अशा पद्धतीचा उल्लेख या राजसन्यास नाटकामध्ये करण्यात आला. आणि याच नाटकामध्ये सगळ्यात पहिल्यांदा वाघ्या हे नाव त्या कुत्र्याला देण्यात आलं. गोगटे यांच्या पुस्तकामध्ये कुत्र्याचं वर्णन येतं पण वाघ्या हे नाव आपल्याला दिसत नाही. आणि त्याच्या 10 वर्षानंतर लिहिण्यात आलेल्या राजसन्यास नाटकामध्ये आपल्याला वाघ्या हे नाव पहिल्यांदा आल्याचं पाहायला मिळतं. आता परत येऊयात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला त्या कालखंडामध्ये. 1927 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा पूर्णपणे जीर्णोद्धार झाला. बाबासाहेब सुळे यांचं एकूण 19,000 रुपयाचं देणं या श्री शिवाजी फंडाला लागत होतं. त्यातले 5,000 रुपये मुंबई गव्हर्नमेंटकडून आले, 2,000 रुपये तत्कालीन पुरातत्व खात्याने देऊ केले. उरलेली 12,000ची रक्कम उभी करायची होती. आता यावेळेस सांगण्यात येते ती एक गोष्ट, या गोष्टीला मी निव्वळ दंतकथा म्हणेल कारण याला कुठलाही पुरावा नाही. का ते पुढं तुम्हाला सांगेल.
यावेळेस या फंडामधील काही लोक होळकरांकडे गेली. इंदोर संस्थानाचे होळकर राजे त्यांच्याकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी जो काही खर्च झाला आहे त्याबद्दल त्यांनी या होळकर घराण्याकडे देणगी मागितली. त्यावेळेस होळकर घराण्याचे वंशज तुकोजीराजे होळकर यांनी आपल्या घरामध्ये सुतक पडलंय अशा पद्धतीची एक कारण, एक बतावणी या लोकांकडे केली. कारण तुकोजीराजे होळकरांना इंग्रजांचं कुठल्याही पद्धतीचा रोष ओढून घ्यायचा नव्हता, त्यांना शिवाजी महाराजांविषयी कुठल्याही पद्धतीची मदत करायची नव्हती. त्यामुळे त्यांनी खोटं कारण दिलं आणि सांगितलं की आमच्या घरामध्ये कुत्रं मेलं आणि त्याचं सुतक पडलं. त्यावेळेस श्री शिवाजी फंडने सांगितलं की आम्ही त्या कुत्र्याचं एक स्मारक गडावर बांधू, त्या कुत्र्याच्या नावाने आम्हाला देणगी द्या. आणि त्यानंतर तुकोजीराजेंनी 5000 रुपये देणगी या श्री शिवाजी फंडला देऊ केली. आता ही गोष्ट दंतकथा आहे असं मी का म्हणालो, कारण याच तुकोजीराजेंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर मराठी भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं सर्वात पहिलं शिवचरित्र कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी लिहिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राच्या जवळजवळ 4500 प्रती विकत घेतल्या होत्या आणि त्या भारतभरातल्या अनेक संग्रहालयांना, अनेक लायब्ररींना, अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना फुकटमध्ये त्यांनी त्या देऊ केल्या होत्या. त्याच्या मागचा उद्देश हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा प्रचार आणि प्रसार हाच होता. या तुकोजीराजेंना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी पराकोटीचा आदर होता आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे देण्यासाठी काचकूच करणं किंवा घाबरणं, तेही इंग्रजांना घाबरणं अशा पद्धतीची गोष्ट त्यांच्या स्वभावाला धरून नव्हती. शिवाजी महाराजांविषयी त्यांच्या मनामध्ये असणारा जो आदर आहे त्याला पाहता ही गोष्ट निव्वळ खोटी आहे हे मात्र नक्की. परंतु याच तुकोजीराजेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी जीर्णोद्धारासाठी जी काही 12,000 रुपये रक्कम बाबासाहेब सुळे या कॉन्ट्रॅक्टरला देऊ लागत होते त्यापैकी 5,000 रुपये रक्कम निश्चितपणे दिलेली होती हे आपल्याला कळतं. कशावरून, तर वाघ्या कुत्र्यावर असणाऱ्या शिलालेखावरून. आणि त्या शिलालेखामध्ये लिहिलेलं आहे की राजे महाराजे यांचा लाडका वाघ्या याच्या स्मृतीमध्ये उभारण्यात आलेले हे स्मारक आणि त्याच्या खाली लिहिलं आहे श्री तुकोजीराजे व त्यांच्या पत्नी शर्मिष्ठा देवी यांच्या 5,000 रुपये देणगीमधून हे स्मारक उभारण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी जीर्णोद्धारासाठी जी काही रक्कम बाकी होती त्या रकमेपैकी 5,000 रुपये रक्कम तुकोजीराजे होळकरांनी कॉन्ट्रॅक्टर सुळे यांना देऊ केली होती. याच पूर्ण पार्श्वभूमीचा, या सर्व घडामोडींचा जर आढावा घेतला तर आपल्यासमोर तीन मोठ्या गोष्टी उभ्या राहतात. सगळ्यात पहिली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी जीर्णोद्धाराच्या आधी जे कोणी इंग्रज अधिकारी गडावर येऊन गेले त्यांनी जे काही रिपोर्ट तयार केले, जे काही समाधीच्या ड्रॉइंग्स तयार केल्या, ज्या काही लिखाण त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये करून ठेवलं, या सगळ्यामध्ये केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा किंवा त्यांच्या स्मारकाच्या असणाऱ्या त्या पडझड झालेल्या वास्तूचा उल्लेख केलेला आहे. Our struggles in Poona and the Deccan या पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला क्रोफर्ड या एका लेखकाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या दहनाच्या जागेचं एक स्केच उपलब्ध करून दिलेलं आहे.
याही पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याच दहनस्थळाविषयी चर्चा करण्यात आलेली. 1905 सालापर्यंत कुठल्याही कागदपत्रामध्ये तुम्ही कुठलेही काढा, मराठी काढा, फारसी काढा, त्यानंतर दख्खनीमधल्या आदिलशाही, गोलकोंडाच्या कुतुबशाहीची कागदपत्र काढा, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रजांची कागदपत्र काढा, या सगळ्यांमध्ये कुठेही आपल्याला कसल्याही प्रकारे कुठल्याही कुत्र्याचा उल्लेख येत नाही. 1905 साली गोगटे यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये पहिल्यांदा कुत्र्याचा उल्लेख येतो. 1914 1915 साली राजसन्यास नाटकामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा वाघ्या या कुत्र्याच्या नावाचा पहिला उल्लेख वाचायला मिळतो. आणि 1936 साली ज्यावेळेस त्या वाघ्याचं स्मारक तुकोजीराजेंनी दिलेल्या देणगीतल्या काही पैशांमधून उभं राहिलं, त्यावेळेस त्या समाधीवर किंवा त्या वाघ्याच्या स्मारकावर दोन शिलालेख लिहिण्यात आले. त्यातल्या एका शिलालेखामध्ये तुकोजीराजे होळकर यांनी दिलेल्या 5000 रुपये दानाचा उल्लेख करण्यात आला आहे आणि दुसऱ्या शिलालेखामध्ये राजसन्यास नाटकामधल्या या वाघ्या कुत्र्याविषयीच्या 3 ओळींचा उल्लेख तिथं आपल्याला वाचायला मिळतो. म्हणजेच काय तर 1905 सालाच्या आधी कधीही कुठल्याही महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय ऐतिहासिक साधनांमध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळत नाही. त्या जागी नेमकं काय असावं किंवा वाघ्या कुत्र्याचं स्मारक जिथं बांधण्यात आलंय ती जागा नेमकी कशाची आहे याच्याविषयी अनेक इतिहास अभ्यासकांनी प्रचंड लिखाण करून ठेवलेलं, परंतु ते स्मारक वाघ्याचं नाही आहे एवढं मात्र निश्चित आहे, कारण त्याला इतिहासामध्ये कुठल्याही पद्धतीचा पुरावा नाही. आज ते वाघ्याचं स्मारक तिथं उभं आहे, हे अनधिकृत स्मारक आहे. या स्मारकाची उभारणी जरी तुकोजीराजेंनी दिलेल्या 5000 रुपयाच्या देणगीतून झाली असली तरी सुद्धा वाघ्या नावाचं कुठलंही कुत्र्याचं कॅरेक्टर किंवा कुठल्याही कुत्र्याचं अस्तित्व आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये कुठेही आढळून येत नाही. तर अशा ह्या वाघ्याचं स्मारक तिथं बांधणं किंवा ते उभारलेलं असणं आणि त्याला परत 100 वर्ष झाल्यानंतर त्याला प्रोटेक्टेड मॉन्युमेंटचा दर्जा मिळणं ही निव्वळ अनैतिहासिक बाब आहे. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामधून छत्रपती संभाजीराजेंनी केलेल्या मागणीचं स्वागत होतं, कारण मागील कित्येक दशकांपासून या वाघ्या कुत्र्याचं स्मारक हा अडचणीचा मुद्दा बनलेला आहे आणि हे स्मारक तिथून हटवलं जावं अशी सर्वसामान्य शिवभक्तांची प्रचंड मागणी. इतिहासामध्ये जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो दैदिप्यमान आहे, जाज्वल्य आहे, प्रेरणादायी आहे, स्फूर्तिदायी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे निश्चितच आपल्यासारखेच तत्कालीन मुके पशुपक्षीही असू शकतील, त्यात काहीच वाद नाही. परंतु त्यामध्ये वाघ्या नावाच्या कुठल्याही कुत्र्याचा उल्लेख इतिहासात आपल्याला सापडत नाही. वाघ्या नावाच्या कुठल्याही कुत्र्याचं अस्तित्व आपल्याला इतिहासामध्ये सापडत नाही. त्यामुळे वाघ्याच्या नावाने असणारं स्मारक हे अनधिकृत आहे, ही मागणी निश्चितच योग्य आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.